दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला माण तालुक्यात एक आगळीच आगळीक बघायला मिळाली आणि ती म्हणजे गोरे बंधूंचं मनोमिलन. ज्या शेखर गोरेंना दोन हजार सोळा साली विधान परिषदेला राष्ट्रवादीकडून म्हणजे मताधिक्य जास्त असताना, मतं जास्त असताना देखील पराभवाचं तोंड पाहायला लागलं होतं, त्या शेखर गोरेंना अद्याप देखील आमदारकी मिळाली नाही. त्यांचे कार्यकर्ते देखील शेखर गोरे यांनी आजपर्यंत राष्ट्रवादीचे काम केलं आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादीने त्यांच्यावर वेळोवेळी अन्याय केला आणि त्याच्यामुळेच आमदारकी मिळाली नाही असा त्यांचा एक सूर होता. आणि त्या सुरामध्ये शेखर गोरे यांना जर विधान परिषद कुणीही देत असेल तरी ती विधान परिषद घ्यावी आणि तरच आम्ही त्या व्यक्तीचं काम करू असा शेखर गोरेंच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता. आणि त्या अनुषंगानं शेखर गोरे यांनी व्यक्तिगत आपली फिल्डिंग लावली होती. त्याच माध्यमातून भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनी शेखर गोरे यांना विधिमंडळात स्थान देऊ, काम करण्याची संधी देऊ अशा एक आशयाचा व्हिडिओ त्यांना पाठवला होता. आणि तो व्हिडिओ सर्वांसमोर, संपूर्ण जनतेसमोर शेखर गोरे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेमध्ये सगळ्यांना दाखवला होता. आता विषय राहिला आहे शेखर गोरे यांनी भाजपचं काम करण्याचा. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि त्यांचे सख्खे बंधू जयकुमार गोरे यांना विजय करण्यास शेखर गोरे यांनी मोलाचा वाटा उचलला. तो विषय असा, शेखर गोरे यांना देवेंद्र फडणवीसांचा आमदारकीचा शब्द किंवा विधिमंडळात काम करण्याची संधी मिळण्याचा शब्द मिळाल्यानंतर शेखर गोरे आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण संचारलं आणि त्या उत्साहामध्ये शेखर गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जयकुमार गोरे यांना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला. जयकुमार गोरे यांना खटाव तालुक्यातून एक जरी मत कमी पडलं किंवा प्रभाकर घारगे यांना एक जरी मत जास्त पडलं तरी मी राजकीय संन्यास घेईन अशी त्यांनी प्रतिज्ञा केली होती. मात्र शेखर गोरे यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावत जयकुमार गोरे यांना खटाव तालुक्यातून तब्बल आठ हजाराहून अधिक मताधिक्य दिलं आणि त्याचाच फायदा जयकुमार गोरे यांना पन्नास हजाराच्या मतांनी निवडून येण्यात यश आलं. हा एकूण विषय झाला शेखर गोरेंचा आणि जयकुमार गोरेंच्या आमदारकीचा. आता विषय राहतोय तो शेखर गोरेंना फडणवीसांनी दिलेला शब्द पाळला जाणार का? जयकुमार गोरे यांना चौथ्यांदा विधानसभेत जाण्याचा मान मिळाल्यानंतर शेखर गोरे यांना एकदा तरी मान मिळणार का? हा विषय आता बघणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरे यांना मंत्री करू असे माणच्या जनतेला दिलेलं आश्वासन होतं किंवा शब्द होता, तो त्यांनी पूर्ण केला. मात्र आता शेखर गोरे म्हणजे जयकुमार गोरे यांचे सख्खे बंधू आहेत आणि त्यांच्या बाबतीत दिलेला शब्द देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजप सरकार असेल हे पाळणार का? शेखर गोरेंना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जी आशा आहे की शेखर गोरेंना आमदारकी मिळेल, ती आशा पूर्ण होणार का, ती अपेक्षा पूर्ण होणार का हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. एकूणच दे देवेंद्र फडणवीस असतील आणि भाजप सरकार असेल, शेखर गोरेंना नक्कीच डावलणार नाहीत असे मानखटावच्या जनतेला आणि शेखर गोरेंच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. शेखर गोरेंनी महाविकास आघाडीची साथ सोडण्याचं एकमेव कारण तेच होतं. शेखर गोरेंवर वेळोवेळी अन्याय राष्ट्रवादी आणि आघाडीच्या सरकारमधील घटक पक्षांनी केला असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि स्वतः त्यांचा देखील आरोप होता. या पार्श्वभूमीवर त्यांनी आघाडीच्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना आणि महाविकास आघाडीला त्यांनी रामराम केला आणि भाजपची साथ देणं पसंत केलं. गोरे बंधूंचं मनोमिलन एकूणच अवघ्या जनतेनं बघितलं आणि त्याचा फायदा जयकुमार गोरेंना झाला. आता जयकुमार गोरे मंत्रिपदी विराजमान झाले, त्यांना ग्रामविकास मंत्रिपदाची खूप मोठी जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर टाकलेली आहे आणि आज ते आपला पदभार स्वीकारतायत. याच पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ बनवणं उचित वाटलं. शेखर गोरे यांच्यावरती आजपर्यंत इतर पक्षांनी केलेला जो अन्याय आहे तो जयकुमार गोरे आणि देवेंद्र फडणवीस किंवा भाजप सरकार तो दूर करणार का, अन्यायाला कुठंतरी न्याय मिळणार का, या गोष्टी आता बघणं मानखटावच्या जनतेसाठी उत्सुकतेचं राहणार आहे. धन्यवाद.
एक्का वन न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.